श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यामध्ये गुरु हा ग्रहदेवतांचा गुरु मानला जातो. गुरु म्हणजेच बृहस्पती हा समृद्धी, मान, प्रतिष्ठा, वैभव, ज्ञान आणि गुरु याचा कारक मानला जातो. देवगुरु गुरु हा 1 मे 2024 रोजी वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. 12 वर्षांनी हा योग घडणार आहे. तर 3 मेला देवगुरु वृषभ राशीतच अस्त होणार आहेत. या संक्रमणाचा सर्व 12 राशींवर परिणाम होईल. पण काही राशी अशा आहेत ज्यांना मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. त्यांना कुठूनही चांगली बातमी मिळू शकते. तसंच त्यांच्या करिअरमध्ये यश सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्यांना धनलाभ देखील होऊ शकतो. तर चला तर मग कोणत्या आहेत या भाग्यवान राशी, त्यांचं 1 मेपासून त्यांच्या जीवनामध्ये बदल घडून येणार आहेत. तर सर्वात प्रथम जी रास आहे ती आहे मेष रास. देवगुरूच्या गोचरामुळे मेष राशींच्या लोकांना मोठा फायदा मिळू शकतो. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. या काळात तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळू शकते. विवाहितांना जोडीदाराकडून सहकार्य मिळू शकते. तुम्हाला न्यायालयीन प्रकरणामध्ये यश मिळण्याची पूर्णपणे शक्यता आहे. पुढील रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांना देवगुरूच्या गोचरामुळे अनेक लाभदायी परिणाम मिळू शकतात. नोकरीत मोठा बदल होऊ शकतो. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी येण्याची शक्यता आहे. तुम्हाला पैसे कमवण्यासाठी अधिक संधी मिळू शकतात. या काळात व्यावसायिकांना चांगला नफा होऊ शकतो. पुढील रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांना देवगुरूच्या गोचरामुळे मोठा धनलाभ होऊ शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. यावेळी तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. अनेक दिवसापासून रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. पुढील रास आहे कन्या रास. देवगुरूच्या गोचरमुळे कन्या राशीच्या लोकांना मुलांकडून कोणतीही आनंदाची बातमी मिळू शकते. अनेक दिवसापासून रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. या लोकांना अनपेक्षित पैसे मिळू शकतात. देश विदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते. पुढील आणि शेवटची रास आहे धनुरास. देवगुरूच्या गोचरमुळे धनुराशीच्या लोकांना चांगले परिणाम मिळू शकतात. या काळात तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. बेरोजगारांना नवीन रोजगार मिळू शकतो. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अनेक उत्तम संधी मिळू शकतात. तुम्हाला व्यवसायात चांगला परतावाही मिळू शकतो. तर हे होतं या भाग्यवान राशी यांचं 1 मेपासून खरोखरच भाग्य उजळणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन राशींच्या माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.